नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काल अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदी नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक शेख यांची नियुक्ती केली आणि परत एकदा नवाब मलिक हे चर्चेत आले आणि नवाब मलिक यांच्यामुळे महायुतीमध्ये कसा तणाव निर्माण झाला आहे आणि या मागची कारणं काय आहेत, नेमकं असं काय घडलं होतं की नवाब मलिक आणि भारतीय जनता पार्टी की जो महायुतीतला घटक पक्ष आहे त्यांच्यामध्ये का तणाव आलेले आहे, या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. तारीख होती एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस. या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यावेळचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्यावर काही गंभीर आरोप केले. तेव्हा uddav Thakre हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते होते. त्यांनी नेमके आरोप काय केले, तर ते आरोप असे होते की नवाब मलिक यांच्या कंपनीने अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या काही लोकांकडून जमिनी खरेदी केला. एवढा गंभीर आरोप त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. पत्रकार परिषद झाल्यानंतर नऊ नऊ मार्च दोन हजार बावीस रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये एक मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये सुद्धा नवाब मलिक हटाव, महाराष्ट्र बचाव अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा दिल्या. त्याच्यानंतर नवाब मलिक यांच्यावर कारवाई झाली. कारवाई झाल्यानंतर त्यांना अटक झाली आणि अटक झाल्यानंतर या दरम्यान महाराष्ट्रामध्ये जे आहे ते सत्तापालट झालं आणि Eknath rav Shinde हे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिल्याच भाषणामध्ये असं सांगितलं की अंडरवर्ल्डशी संबंध असलेल्या लोकांशी uddav Thakre हे मांडीला मांडी लावून बसलेले होते. याच्यावर विरोधी पक्षांनी आक्षेप सुद्धा घेतला, पण त्यांनी सांगितलं की मी हा आरोप मी करणारच. कारण असं होतं की यांना वैद्यकीय जामीन मिळाला, त्यांची तब्येत ठीक नसताना वैद्यकीय जामीन मिळाला. नवाब मलिक हे कारागृहाच्या बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे हिवाळी अधिवेशन चालू होतं ते अधिवेशन चालू होतं आणि या अधिवेशनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आधी दोन गट पडलेले होते, नवाब मलिक नेमकं कोणत्या गटात जाणार हे अद्याप स्पष्ट नव्हतं. नवाब मलिक शरद पवारांकडे जाणार की अजित पवारांकडे येणार याविषयी सगळ्यांच्या मनात संभ्रम होता आणि अधिवेशनाच्या अगदी पहिल्याच दिवशी नवाब मलिक हे विधान भवनात आले आणि थेट जाऊन ते सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसले आणि हे बसल्यानंतर लगेच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रश्न उपस्थित केला आणि आता कोण मांडीला मांडी लावून बसलंय, नवाब मलिक यांचं नाव न घेता त्यांनी हा आरोप केला. त्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले की तुम्ही त्यावेळेला त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा का घेतला नाही तुम्ही सत्तेत असताना, पण हे उत्तर कोणालाच पटलं नाही. एवढंच काय तर भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे त्याला सुद्धा ही गोष्ट पटलेली नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी थेट अजितदादा पवार यांना एक पत्र लिहिलं आणि पत्र लिहून दुसऱ्या दिवशी त्यांनी याबाबतीत नाराजी व्यक्त केली की त्यांच्यावर गंभीर आरोप आहेत आणि अशा व्यक्तीला आपण महायुतीमध्ये घ्यायचं कसं, याविषयी देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादा पवार यांना पत्र देखील दिलं. पण अजितदादा पवार यांनी त्या पत्राला केराची टोपली दाखवली, त्यावर त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. त्या त्याच्यानंतर नवाब navab Malik हे याहून बरंच जे वादंग ते रंगत गेलं. प्रत्येक जण म्हणत होते की navab Malik यांना अशा पद्धतीनं महायुतीत घेणं योग्य नाहीये आणि भारतीय जनता पार्टीची मात्र यामुळे चांगलीच परेशानी झाली. सध्या विरोधक भारतीय जनता पार्टीवर एक आरोप करतायत, तो आरोप हा आहे की भारतीय जनता पार्टी स्वतःच्या फायद्यासाठी कोणाशी सुद्धा युती करू शकते अशा पद्धतीचा आरोप सध्या विरोधक करतायत आणि या विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देताना मात्र भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची चांगली दमछाक होताना दिसत आहे आणि navab Malik यांच्यावर झालेला निर्माण झालेला तणाव हा महायुती टिकू देते की नाही हा सुद्धा प्रश्न सध्या पडलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळच आहेत, त्यामुळं महायुती मध्ये सगळं व्यवस्थित होऊन ते निवडणुकीला सामोरं जातात की महायुती तुटते हे आता पाहावं लागेल. आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.